नमो बुद्धाय. आज आपण बघणार आहोत प्रमाद सोडा, जागे व्हा आणि खरा आनंद मिळवा, बुद्धांचा उपदेश. तर आज आपण दोन गाथा बघणार आहोत, गाथा क्रमांक सत्तावीस आणि गाथा क्रमांक अठ्ठावीस. तर गाथा क्रमांक सत्तावीस अशा प्रकारे आहे. मा पमाद मन्नु युज्जेथ मा कामरती संथवंग अप्पमत्तो हि झायंतो पप्पोती विपुलं सुखं. तर ह्या गाथेचा अर्थ काय आहे? मा म्हणजे नको, नका करू, असं करू नका. पमाद नुयुज्येथ म्हणजे प्रमादासोबत नका जुळू, असावधानतेला, निष्काळजीपणाला नका जुळून राहू. पमाद म्हणजे प्रमाद, त्यालाच आपण असावधानी म्हणतो. अनुपयुज्येथ म्हणजे जोडणे किंवा गुंतणे. मा म्हणजे करू नका. कामरथी संथवंग म्हणजे कामरत, काम आणि रती म्हणजे जेवढेही भोग आहेत, इंद्रिय सुख आहेत, याच्यामध्ये गुंतू नका. काम म्हणजे इंद्रिय विषय, रती म्हणजे आसक्ती किंवा भोगात रमून राहणे, संथवंग म्हणजे स्थिर होणे आणि गुंतून बसणे, अप्पमत्तो म्हणजे अप्रमादी, सावध आणि जागरूक, ही म्हणजे खरोखर नक्कीच, झायंतो म्हणजे ध्यान करणारा, जाण म्हणजे काय होते ध्यान, पपोती म्हणजे प्राप्त करतो, मिळतो, विपुलंग म्हणजे विपुल, महान, फार मोठे, सुखंग म्हणजे सुख आणि आनंद. तर ह्या संपूर्ण गाथेचा अर्थ अशा प्रकारे आहे, प्रमादापासून दूर राहा, कामरतीत आसक्त होऊ नका. जोही कोणी व्यक्ती अप्रमादी राहतो आणि ध्यान करतो तो विपुल म्हणजे परम सुख प्राप्त करतो. तुम्ही लक्ष दिलंय का? आपण अनेकदा माहीत असूनही चुकीचंच करतो. जसं की आरोग्यासाठी वाईट असलेलं खाणं, वाईट सवयी, वेळ वाया घालवणं, ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला माहिती आहेत, चुकीच्या आहेत म्हणून, तरी सुद्धा आपण ते करतो. आपण जाणतो की हे आपल्याला त्रास देईल, तरीही आपण पुन्हा पुन्हा तेच करतो.
आज आपण बघणार आहोत बुद्धांचा असा एक उपदेश जो आपल्याला आपल्या आयुष्यात जागरूकता आणेल आणि कायमचा आनंद देईल. प्रमाद म्हणजे काय? प्रमाद म्हणजे बेपर्वा राहणं, निष्काळजीपणाने वागणं आणि सावधान न राहणं. जसं झोपेत चालणारा माणूस, त्याला अजिबातही रस्ता दिसत नाही, धोका कधी येईल हे सुद्धा त्याला कळत नाही. प्रमादी माणूस आपल्याच मोहात अडकून पडतो. जसं की खाणं, पैसा आणि इंद्रिय सुख याच्यामध्येच त्याला आनंद मिळतो. जो व्यक्ती प्रमादी राहतो, आळशी राहतो, त्याला झोपणे, खाणे, वायफळ गोष्टी करणे, घुमणे, फिरणे, टीव्ही बघणे, ऐशो आरामचे आयुष्य त्याला जास्तीत जास्त पसंत येते. बुद्ध म्हणतात, प्रमादात गुंतू नका आणि भोगामध्ये रमू नका. जो सतत जागरूक राहतो आणि ध्यान करतो तो अमर्याद आनंद मिळतो. अप्रमादी माणूस जो असतो तो काय करतो, सतत जागरूक राहतो आणि ध्यान करत असतो, त्याच्यामुळे त्याला अमर्याद आपल्या जीवनामध्ये आनंद मिळते. हे फक्त साधूंसाठीच नाही तर हे प्रत्येकासाठीच आहे. आपण काय म्हणतो, हे जे भगवान बुद्धांचे नियम आहेत, शील पालन करणे, उपोसथ ठेवणे, लोक म्हणतात की हे उपासक उपासिकांसाठी नाही आहेत, उपासक उपासिकांनी हे करू नये. परंतु लोक काय सांगतात की हे भिक्खूंसाठी आहेत, हे भिक्खूंनी पाळायला पाहिजे. पण हे प्रत्येकांसाठीच आहे, कारण प्रत्येक लोक आपल्या जीवनामध्ये दुखी आहेत. जर दुःखातून मुक्त व्हायचं असेल तर आपल्याला अप्रमादी बनावं लागेल, जागरूक राहावं लागेल, सतर्क राहून आपलं जीवन आपल्याला चांगलं करावं लागेल. तर जागरूकता म्हणजे काय? जागरूकता म्हणजे आपलं मन कुठे आहे, आपण काय करत आहोत याची सतत जाणीव असणं. एक माणूस जाणतो की आग हात जाळते. आपण जाणतो की जर आपण आग जळत आहे आणि त्याच्यामध्ये जर आपण हात टाकला तर आपला हात जळणार, तरी पुन्हा पुन्हा आपण काय करतो, त्या आगीतच हात टाकतो. जुन्या जखमा आपण भरू देत नाही. आपणही हेच करत असतो. सगळेच लोक आपापल्या जीवनामध्ये हेच करतात. वाईट नाती, वाईट सवयी, नकारात्मक विचार सगळं माहीत असूनही त्याच वाटेवर आपण सगळे चालत राहतो. आपण सगळे इंद्रिय सुखामध्ये बुडालेले आहोत. आपण इंद्रिय सुखाची सवय लावून टाकलेली आहे. आपण पायी जास्ती चालू शकत नाही, आपल्याला गाडी पाहिजे. आपण खाली झोपू शकत नाही जमिनीवर, तर आपल्याला उंच उंच मऊ मऊ गादी पाहिजे, पलंग पाहिजे.
गरमी होते तर पंख्यामध्ये हवा लागत नाही तर कूलर पाहिजे. ज्याला कूलरमध्ये हवा लागत नाही त्याला एसी पाहिजे. गरम पाणी प्यावंसं वाटत नाही तर आजकाल लोक मडके तर भरत नाही तर फ्रीजच्या पाणी पाहिजे. अशा प्रकारे आपण सगळे आपल्या इंद्रिय सुखामध्ये बुडालेले आहोत. इंद्रिय सुख हे फक्त आपल्याला तात्पुरता आनंद देतात, पण त्यानंतर आपल्याला खूप मोठं दुःख भोगावं लागतं. जसं आपण जास्ती गोड खाल्लं तर आपले दात दुखतात, त्याचप्रमाणे कामवासना, लोभ आणि मोह हे काही काळासाठी आपल्याला छान वाटतात, पण मनाची शांती हिरावून घेतात. काही काळासाठी आपल्याला छान वाटतात, खूप आनंद देतात, परंतु आपल्या मनाची शांती हिरावून घेतात. अप्रमाद म्हणजे होते सजग राहणं आणि सतत लक्षपूर्वक वागणं, सतत लक्ष देणं. या दोन गोष्टी येतात. पहिली गोष्ट येते ध्यान, दुसरी गोष्ट येते विवेक. ध्यान केल्यामुळे आपलं मन शांत होते, ध्यान आपलं मनाला शांत ठेवते. आणि विवेक म्हणजे काय, तर योग्य काय आहे आणि अयोग्य काय आहे याची ओळख करणे. जो व्यक्ती जागरूक राहतो तो चुकीच्या सवयींपासून दूर राहतो आणि कायमच्या आपल्या जीवनामध्ये आनंद मिळवतो. दोन प्रवासी वाळवंटातून म्हणजे जंगलातून जात होते. एकाजवळ पाणी होतं पण दुसऱ्याजवळ प्यायला पाणी नव्हतं. त्या व्यक्तीजवळ पाणी होतं तरी सुद्धा तो वेळेवर पाणी प्यायला तयार नव्हता, कारण तो आळशी होता. दुसऱ्याजवळ पाणी नसून सुद्धा त्याने त्याला पाणी मागितलं आणि वेळेवर पाणी प्यायला, म्हणून त्याने स्वतःला वाचवलं. आणि तो ज्याच्याजवळ पाणी होतं त्याने पाणी पिलं नाही तर तो मरण पावला. जीवनातही आपल्या असंच असते. संधी मिळाल्यावर जागरूक माणूस त्या संधीचा वापर करतो, पण प्रमादी माणूस वेळ घालवतो आणि स्वतःचाच नुकसान करतो. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की ध्यान करणे हे आपल्या शरीरासाठी आणि आपल्या मेन म्हणजे आपल्या मनासाठी खूप चांगलं आहे. पण आपण ध्यान करतो का? नाही. आपण काय म्हणतो, मी उद्यापासनं करणार. आज कुणी आपल्याला सांगितलं तर उद्यापासनं करणार म्हणतो. आत्तापासनं करून असं म्हणतो का आपण? नाही. तर तो उद्या आपल्या जीवनामध्ये कधीच येत नाही. सकाळ होते, आपण म्हणतो अर्ध्या तासांनी उठतो, अर्धा तासही निघून जाते तरी आपण झोपून उठतच नाही आणि सकाळी उठून आपण ध्यान काही करत नाही. तर जे लोक प्रमादी असतात, आळशात गुंतलेले असतात, ज्यांना कुठल्याही गोष्टीची काळजी नसते, निष्काळजीपणाने वागतात, ते आपल्या आयुष्याच्या स्वतःहून नुकसान करतात आणि दुखी राहतात. आणि त्याच जागी जे लोक अप्रमादी राहतात, जागरूक राहतात, विवेकपूर्ण वागतात, ते रोज सकाळी उठतात, ध्यान करतात, आपलं जीवन जाणीवपूर्वक जगतात, सतर्क राहून जगतात, प्रत्येक क्षण एक संधी म्हणून ते जगतात. जास्तीत जास्त वेळ आपल्या जीवनाला चांगल्या कार्यामध्ये, ध्यान करण्यामध्ये, ह्या सगळ्या चांगल्या सवयीमध्ये ते आपलं जीवन गुंतवतात. म्हणून जागरूक माणूस जो असते, अप्रमादी माणूस जो असते, तो आपल्या जीवनाच्या दुःखातून मुक्त होतो. तो काम वासनाच्या सगळ्या साखळ्या तोडतो. त्याला मिळणारा आनंद हा कायमचा आणि आतून येणारा असते, क्षणिक आनंद नसतो. तर आपण सुद्धा स्वतःला प्रश्न विचारायला पाहिजे, मी प्रमादी आहे का? मी चुकीचे माहीत असूनही करत आहे का? सगळ्यांना माहिती आहे, आपल्या सगळ्यांना माहिती असतं की आपण खूप चुकीचं वागतो. आपल्याला माहिती आहे आपलं चांगलं कशामध्ये आहे, तरी सुद्धा आपण ते चांगलं करत नाही. आपल्याला चुकीच्याच गोष्टी आवडतात. मी माझ्या मनावर लक्ष ठेवतो का? हे प्रश्न स्व-, आपल्या स्वतःलाच विचारायचे आहेत. आणि हे प्रश्न विचारून दररोज आपल्याला एक तास आपल्या जीवनातला काढून ध्यान करायचा आहे. लहान लहान सुखांपेक्षा मोठा कायमचा आनंद शोधा. कल्पना करा, तुम्ही एका उंच पर्वताच्या शिखरावर उभे आहात आणि खाली हजारो लोक आहेत. कोणी दुःखात बुडालेले आहे, कोणी मोहाच्या जाळ्यात अडकलेले आहेत आणि कोणी रागाने पेटलेले आहेत. आणि तुम्ही शांत, स्थिर आणि समाधानात तुमचे जीवन जगत आहात. हा अनुभव प्रत्येकालाच प्रत्येकाच्या जीवनामध्ये मिळू शकतो. जर आपण जी आता धम्मपदातील हे गाथा ऐकलेली आहे, हा अमूल्य शिकवणीला आपल्या जीवनात आणलं तर. तर धम्मपदामध्ये गाथा क्रमांक अठ्ठावीस काय आहे हे आता आपण बघूया. गाथा क्रमांक अठ्ठावीस आहे, पमादं अप्पमादेन यदा नूदति पंडितो पय्या पासाद मारुय्य असोको सोकिनिं पजं पब्बतट्ठो व भूमेट्ठो धीरो बाले अवेक्षती. ह्या गाथेचा अर्थ आहे पमादं म्हणजे प्रमादाला, असावधानतेला आणि बेफिक्रीला. अपमादेन म्हणजे अप्रमादाने, सावधानतेने, जागरूकतेने. यदा म्हणजे जेव्हा, नुदती म्हणजे दूर करतो किंवा हाकलावून लावतो. पंडितो म्हणजे पंडित, ज्ञानी, बुद्धिमान मनुष्य. पन्नबुद्धो म्हणजे पूर्णपणे जागृत, ज्याची बुद्धी प्रबुद्ध झालेली आहे. सतीमा, सतीमा म्हणजे सजग, स्मृती संपन्न आणि सतर्क. लोको म्हणजे संसार, जीव आणि हा जग. अवबुद्धो जागृत आणि प्रबुद्ध. तर ह्या गाथेचा पूर्ण अर्थ अशा प्रकारे आहे, ज्ञानी पुरुष जेव्हा सावधानतेने असावधानतेला दूर करतो तेव्हा तो सतर्क व जागरूक होतो. अशा सतर्क पुरुष या जगात खरोखरच प्रबुद्ध होतो. असा जो सतर्क पुरुष असतो तो ह्या जगात खरोखर प्रबुद्ध होतो. प्रमाद प्रमाद म्हणजेच निष्काळजीपणा, असावधानता आणि दुर्लक्ष हाच सर्व दुःखाचं मूळ आहे. आणि अप्रमाद म्हणजे सावधानता, सजगता आणि स्मृती हीच मुक्तीकडे नेणारी वाट आहे. पंडित, ज्ञानी, विवेकी व्यक्ती प्रमादाला अप्रतिम सावधानतेने दूर करते. प्रमाद म्हणजे काय तर बेफिक्री, आळस, अज्ञान आणि निष्काळजीपणा. आणि अप्रमाद म्हणजे जागरूकता, सावधानता आणि सजगता. आपल्या आयुष्यात आपण कितीतरी वेळा म्हणतो उद्या पाहू, नंतर करू, असं म्हणत गोष्टी पुढे ढकलतो. हा स्तर प्रमाद आहे, यालाच प्रमाद म्हटलेला आहे. तर आता आपण गोष्ट बघूया महाकश्यप स्थविरांची गोष्ट. महाकाश्यप स्थवीर यांचा जन्म मगध प्रदेशातील महातीर्थ नावाच्या ब्राह्मण कुटुंबात झालेला होता. ह्यांच्या वडिलाचं नाव कपिल आणि आईचं नाव सुमनदेवी होता. बालपणापासूनच त्यांच्यात वैराग्य, अध्यात्म आणि दानधर्माची रुची होती. जेव्हा ते लहान होते तेव्हापासूनच त्यांच्या मनामध्ये वैराग्याची रुची होती. घरातील सगळी धनसंपत्ती असूनही त्यांचे मन सांसारिक सुखामध्ये रमत नव्हते. सतत आत्मज्ञान आणि तत्वज्ञानाच्या शोधात ते राहायचे. जसे ते वयामध्ये आले, मोठे झाले, त्यांच्या आई वडिलांनी त्यांच्या लग्न करण्याची जबाबदारी घेतली आणि ते त्यांना म्हणू लागले की आता लग्न करायचं आहे. आणि अशा प्रकारे ते मुलगी शोधू लागले. मुली शोधत गेले, खूप चांगल्या चांगल्या मुली भेटत गेल्या, परंतु महाकाश्यप स्थवीरांना लग्न करायचं नव्हतं. ह्यांचं नाव होतं पिप्फल्ली कुमार. आधीचं नाव काय होतं? पिप्फल्ली कुमार. हे जेव्हा भंते झाले तर त्याच्यानंतर ह्यांना महाकाश्यप म्हणून नाव देण्यात आलं. तर लग्नासाठी मुली शोधत होते यांचे आई वडील. मुली पसंत यायच्या, परंतु यांना लग्न करण्यामध्ये अजिबातही इंटरेस्ट नव्हतं. त्याच्यामुळे हे नेहमी कोणता ना कोणता बहाणा शोधायचे. तर एकदा काय झालं, ह्यांनी सोनाराकडे गेले आणि सोनाराला जाऊन पिप्फल्ली कुमार म्हणतात की सोन्याची एक अशी स्त्रीची मूर्ती बनवा की त्या मूर्तीसारखी स्त्री कुठेही शोधलं तरी ती तशी स्त्री मिळणार नाही, इतकी सुंदर त्या स्त्रीची मूर्ती तुम्ही बनवा. तर सोनाराने तशीच मूर्ती बनवली आणि ती मूर्ती खूप सुंदर होती. मूर्ती बनवल्यानंतर ती मूर्ती पिप्पली कुमारनी आपल्या घरी आणली. घरी आणल्यावर त्यांनी म्हटलं आपल्या आईवडिलांना की ह्या मूर्तीमध्ये जशी स्त्री सुंदर आहे, ह्या सुंदर स्त्रीसारखीच जर तुम्ही माझ्यासाठी मुलगी बघितली तरच मी लग्न करणार, अन्यथा मी लग्न करणार नाही. आई वडिलांना प्रश्न उत्पन्न झाला की एवढी सुंदर मुलगी आम्ही शोधू कुठे, कारण मूर्तीसारखी स्त्री शोधणे म्हणजे अवघड होतं. परंतु काही दिवसातच त्यांच्या प्रयत्नांना बळ मिळाला आणि शेजारच्याच एका गावामध्ये मूर्ती जेवढी सुंदर होती त्या मूर्तीपेक्षाही अत्यंत सुंदर अशी स्त्री तिथे मिळाली. ती स्त्री पण जी होती तिला पण वैराग्याचीच भावना होती तिच्या मनामध्ये, तिला सुद्धा घर संसारामध्ये अजिबातही रस नव्हता. तर ह्या दोघांचं मग लग्न निर्धारित करण्यात आलं. दोघांनीही एकमेकांना संदेश पाठवलं, परंतु दोघांचेही संदेश त्यांच्या घरच्यांनी एकमेकांपर्यंत पोहोचू दिले नाही. अशा प्रकारे मग दोघांचं लग्न झालं, पिप्पली कुमार आणि त्या स्त्रीच्या, तिचे नाव होतं कदायिनी. ज्या दिवशी लग्न झालं त्याच दिवशी आदल्या रात्री दोघेही एकमेकांसोबत बोलतात. बोलल्यावर दोघेही एकमेकांना सांगतात की मला तुमचा संदेश काही मिळाला नाही. ती मुलगी पण म्हणते की मी तुम्हाला संदेश पाठवला होता. पिप्पली कुमार पण तिला सांगतात की मी तुम्हाला संदेश पाठवला होता, परंतु ते काही मिळालं नाही. त्याच दिवशीपासून ते दोघेही अब्रह्मचर्याचं पालन करतात. पिप्पली कुमार तर आधीपासूनच करत होते आणि ती स्त्री पण आधीपासूनच करत होती, कारण त्यांच्यामध्ये वैराग्याची भावना होती, आत्मज्ञान शोधण्याची त्यांच्यामध्ये तत्परता होती दोघांमध्येही. तर त्याच दिवशी ते पती पत्नी असून सुद्धा ते डिसाईड करतात, विचार करतात आणि निष्कर्ष घेतात की आपण आपल्या जीवनामध्ये ब्रह्मचर्य ह्या शिलाचं पालन करूया. पती पत्नी असून सुद्धा ते दोघेही जेवढेही वर्ष सोबत राहतात तेवढे वर्ष ब्रह्मचर्याचं पालन करतात. भाऊ बहिणीसारखं एकमेकांसोबत ते राहतात. काही वर्ष पालटतात, त्यांचे आई वडिलांची मृत्यू होते. पिप्पली कुमारची आई वडील दोघेही मरतात. पिप्पली कुमार एके दिवशी शेतात जातात आणि शेतामध्ये त्यांच्या पायाखाली काही किडे चिरडले जातात. तेव्हाच त्यांना बोध होतो की माझ्या हातून हत्या झाली आहे आणि तेव्हाच ते विचार करतात की मला आता आत्मज्ञान शोधायला निघायला पाहिजे. त्याच वेळी त्यांची पत्नी जी असते ती घरी घरच्या छतावरती ती तीळ वाळवत असते. तीळ वाळवताना त्या तिळाला काही किडे लागतात आणि हिच्या हाताने सुद्धा ते किडे काही चिरडले जातात. तिला सुद्धा हाच भास होतो.
तर जेव्हा पिफल्ली कुमार शेतातून घरी येतात, दोघेही एकमेकांसोबत बोलतात आणि दोघेही विचार करतात की आता आपण ग्रहत्याग करूया आणि सत्य शोधण्याच्या मार्गावर निघूया, सत्य शोधायला जाऊया. तर दोघेही आपलं संपूर्ण घर, तेवढा मोठा महाल, संपत्ती, सोनं नाणं सगळे आपल्या नोकरांना सोपतात आणि दोघेही निघतात. तर दोघेही जेव्हा निघतात तर दोघेही एकाच मार्गाने जात नाही, काही लांबपर्यंत एका मार्गाने जातात आणि त्यानंतर दोघेही वेगवेगळ्या मार्गाने जातात. तर पिप्पली कुमार ज्या मार्गाने जातात, राजगृह नगरीकडच्या मार्गाने ते जात असतात. भगवान बुद्ध आपल्या दिव्य दृष्टीने बघतात की एक पुरुष ज्याला खूप गरज आहे सत्य शोधायला, तो येऊन राहिलेला आहे, त्याचं पुण्य आता फलित झालेलं आहे. तर भगवान बुद्ध एका वृक्षाखाली ध्यान करत बसलेले असतात, तेव्हाच पिप्पली कुमार तिथून जातात. पिप्पली कुमारला भगवान बुद्ध तिथे ध्यान करत दिसतात. तर पिप्पली कुमार भगवान बुद्धांसमोर बसतात. तर भगवान बुद्ध त्यांना उपदेश करतात. भगवान बुद्धांच्या उपदेशाने महाकाश्यप एवढा प्रभावित होतो, धम्म ऐकून त्याला एवढी त्याच्यामध्ये श्रद्धा उत्पन्न होते, कारण आधीच्या खूप पुण्य त्यांनी संग्रहित केलेले राहतात, तर त्याच्यामुळे त्याच्या मनात एवढी श्रद्धा उत्पन्न होते, त्याला असं वाटते की मी भगवान बुद्धांना काहीतरी दान दिलं पाहिजे, काहीतरी अर्पण केलं पाहिजे. तर तो आपल्या अंगावरती मखमलची शॉल ओढून येतो. राजकुमार असतो तर मग मखमलची शॉल त्याच्या अंगावरतीच असते. तर तो मखमलच्या शॉलचा आसन बनवून भगवान बुद्धांना दान करतो आणि भगवान बुद्धांना त्या आसनावरती बसायला सांगतो. तर अशा प्रकारे तो भगवान बुद्धांना आपली शॉल दान करतो आणि त्यानंतर तो बुद्ध संघामध्ये, धम्म संघात सामील होतो. कठोर तपश्चर्या करतो, ध्यान करतो आणि एक दिवस अरहंत पद त्याला मिळते. महाकाश्यप हे प्रमुख विद्वान शिष्य ठरतात. बुद्धांनी त्यांना आपल्या वस्त्रांचा वारसा दिला. असे एकही भिक्षू नाही की बुद्धांनी त्यांना आपल्या वस्त्राचा वारसा दिला असेल. फक्त बुद्धांनी आपल्या वस्त्रांचा वारसा महाकाश्यप भंतेजींनाच दिला. बौद्ध ग्रंथांमध्ये महाकाश्यप हे तपस्वी, तेजस्वी आणि संघाच्या व्यवस्थापनात कुशल असे म्हटलेले आहे. बुद्धांच्या जेव्हा महापरिनिर्वाण होते तेव्हा संघात मतभेद होते, गोंधळ वाढतो. महाकाश्यप हे नेतृत्व स्वीकारतात आणि पहिल्या बौद्ध परिषदेचे अध्यक्ष म्हणून नियुक्त होतात. त्यांनी आपल्याला बुद्धांचा जो धम्म आहे तो संहिताबद्ध करून सांगितलं. सगुण बौद्ध संघांची त्यांनी स्थापना केली. संघाचा एकसूत्रीपणा, आचारसंहिता आणि बुद्ध वचनांची शुद्धता टिकवण्यासाठी त्यांनी कठोर भूमिका घेतली. महाकाश्यप यांनी बौद्ध धर्माच्या शुद्धतेवर आणि संघाच्या शिस्तीसाठी कार्य केले.
चान झेन परंपरेत त्यांना कुलगुरू मानतात. उत्तर भारत, चीन, तिब्बत, जपान या बौद्ध परंपरेच्या केंद्रामध्ये त्यांच्या कार्याचा वारसा दिसतो. त्यांनी सामान्य लोकांमध्ये, गरीब, शोषित आणि उपेक्षितांमध्ये बौद्ध तत्वज्ञान पसरवले. अखेरच्या काळात महाकाश्यप यांनी तपस्वी जीवन जगले. वारंवार विहार, ध्यान, लोकसंपर्क आणि धम्माचा उपदेश केला. बौद्ध समाजाने त्यांना वंदनीय स्थान दिले. त्यांच्या समाधिस्थ स्थळाला बौद्ध अनुयायी मोठ्या श्रद्धेने आजही भेट देतात. वैराग्य आणि श्रेष्ठ तपस्वी जीवन, सांसारिक सुखाचा सांभाळ न करता तत्वज्ञानाचा आणि तपाचा स्वीकार त्यांनी केला. साधू साधू साधू. तर अशा प्रकारे आपण बघितलं, सावधानतेने अप्रमादाने जर आपण आपलं जीवन जगलं तर आपण नक्कीच निर्वाणाच्या दिशेने चालू आणि दुःखापासून मुक्त होऊ. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि तुमचं प्रतिक्रिया जी आहे ती कमेंट करून नक्की कळवा. नमो बुद्धाय.